आजच नोंदणी करा आणि आपल्या NGOची अधिकृत सुरुवात करा. ही संधी खास त्यांच्यासाठी आहे जे समाजासाठी काम करू इच्छितात आणि त्यासाठी अधिकृत, कायदेशीर संस्था स्थापन करू इच्छितात. भारत सरकारच्या कंपनी मंत्रालयाच्या अंतर्गत आपण सेक्शन 8 NGO किंवा फाउंडेशन नोंदणी करू शकता. आणि ती नोंदणी आता अत्यंत सोप्या, पारदर्शक आणि जलद प्रक्रियेद्वारे केली जाते. मुख्य ऑफर. आमच्याकडे एक खास मर्यादित काळाची ऑफर आहे. आपण पूर्ण सेक्शन 8 NGO किंवा फाउंडेशन 2 संचालकांसह फक्त ₹15,000 मध्ये नोंदणी करू शकता. ही रक्कम सर्व सरकारी शुल्कांसह आहे आणि तुम्हाला पूर्ण नोंदणीचे दस्तऐवज मिळतील. नोंदणी प्रक्रियेत समाविष्ट असलेल्या सर्व सेवा, इन्क्लुडेड सर्व्हिसेस. 1 DSC, digital signature certificate. दोन्ही संचालकांसाठी डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट तयार केले जाईल. 2 DIN, director identification number. प्रत्येक संचालकाला सरकारकडून अधिकृत ओळख क्रमांक दिला जातो. 3 नाव आरक्षण, कंपनी नेम रिझर्वेशन. तुमच्या NGOसाठी योग्य नाव निवडून ते सरकारकडे आरक्षित केले जाईल. 4 MOA आणि AOA तयार करणे, MOA drafting. तुमच्या संस्थेचे उद्दिष्ट, कार्यक्षेत्र आणि नियम तयार करून ते नोंदवले जातील. 5 नोंदणी प्रमाणपत्र, Incorporation Certificate. कंपनी मंत्रालयाकडून अधिकृत प्रमाणपत्र मिळेल, जे तुमच्या NGOचे कायदेशीर अस्तित्व दर्शवते. 7 सर्व सरकारी शुल्क. संपूर्ण प्रक्रियेत लागणारे सरकारी शुल्क या पॅकेजमध्ये समाविष्ट आहे. या सर्व सेवांसह फक्त ₹15,000 मध्ये संपूर्ण सेक्शन 8 कंपनी नोंदणी पूर्ण केली जाईल.